कुठं चालली होती अभ्यास करायला? तू नंदीला फट्टा का मारती? नंदीला का मारती फट्टा? आ, दगड उचलून मारती का तिला? हम्म? दोरा कसला डेंजर झाला हिचा.
मम्मी.
हो मम्मा.
हा.
अनुला हा झाला गेला. ए Anvi, संडे मंडे म्हण ना, म्हण ना. हा, संडे मंडे म्हण. अच्छा, जाऊ दे, गेलं ते. हा, कधीच दाखवती. ए Anvi, Anvi, संडे मंडे म्हण. संडे. कशी रडती बघ. चॉकी पाहिजे का नाही तुला? चॉकी, चॉकी. अनु, चॉकी पाहिजे का नाही? हँडशेक कर. Happy birthday. आज कुणाचा बर्थडे? आज कुणाचा बर्थडे हाय?
आउच आउच.
येडी हाय.
आउच.
येडी हाय अनु.
दोन.
जाऊ दे, मारू दे. तू सांग ना, आज कुणाचा बर्थडे?
अनुच्या.
आजीचा.
आजीच्या.
हा.
काय?
गेलंय ते, नाही लागत आता. जे कधीच लागलेलं आहे ते बावळट. कधी पण दुखतं का? ओरडल्याशिवाय ऐकत नाही. टकली बघ, टकली बघ किती आहे. सगळं टकलं इथं.
माझे.
आरू टकली, आरू येडी. हा, पप्पा तर आहे, तू पण आहे टकली. हे बघ, पप्पाचं सारखं टकलं अनुच. येडी हाय अनु. हो, कसं टकलं आहे. ओके, हो, इथं, हो, इथं पण टकलं आहे अनुचं. बघा, इथं पण टकलं आहे, इथं पण टकलं आहे, दोन्हीकडून टकलं.